भूषण, महाराष्ट्राचे दैवत राजे, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वंदन करून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतोय. भारतामध्ये जवळपास सहाशे राजे होते एके काळामध्ये, त्यापैकी ठराविक राजेच आपल्या आठवणीत आहेत. त्यांचं प्रामुख्याने आणि प्रथम नाव घेतल्या जाते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. त्याचं कारण आहे तसं आहे, ते रयतेचे राजे राजे म्हणून आपण त्यांना जाणला जातो. रयतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही यांनी त्याची काळजी घेतलेली आहे. एवढंच नव्हे तर प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये गाणे, मदिरा, मीनाक्षी असे प्रकार चालायचे, पण एकमेव राजा जगातील असा होता छत्रपती शिवाजी महाराज की त्यांच्या दरबारामध्ये कधी नाच गाणे चालले नाही. फक्त रयतेची सेवा कशी करावी, रयतेला कसं सुखी ठेवावं हा त्यांचा पुढे ध्येय राहायचा. आई बहिणीबद्दल तर कल्याणच्या सुभेदाराबद्दलची कथा सर्व भारतालाच माहीत आहे, कसं आदरातिथ्य करायचं विरोधी विरोध विरोधकांचं सुद्धा, पण ती आई बहीण आहे, तिचं कसं चोळी साडी चोळी देऊन कौतुक करावं आणि तिला माहेरी पाठवावं, या ही भूमिका फक्त राजे छत्रपती शिवाजी महाराजच घेऊ शकतात. त्यामुळे त्यांना त्रिवार अभिनंदन वंदन करतो आणि आजची शिवजयंती आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने इथे साजरा करतो.